नमस्कार मित्र हो, PM किसान योजनेचा येणारा 16वा हप्ता हा कोणत्या बँक खात्यामध्ये येणार या संदर्भात बऱ्याच जणांच्या मनामध्ये संभ्रम आहे, कारण बऱ्याच जणांनी नवीन पोस्ट पेमेंट बँकेमध्ये खातं उघडलेलं आहे. त्यामुळे या आधीच्या ज्या बँकेमध्ये आहे त्या बँकेमध्ये आपला PM किसान योजनेचा 16वा हप्ता जमा होणार की पोस्ट पेमेंट बँकेमध्ये आपला 16वा हप्ता जमा होणार, असा प्रश्न बऱ्याच लाभार्थ्यांना पडलेला आहे. त्यामुळे मित्रो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घर बसल्या आपल्या मोबाईलवरून 2 मिनिटांमध्ये PM किसान योजनेचा हप्ता आपला कोणत्या बँक खात्यामध्ये येणार हे चेक करणार आहोत. तर मित्रो, चला पाहूयात हे नेमकं कशा पद्धतीने चेक करायचं. पण त्याआधी मित्रो, आपण जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन अपडेट व माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. तर मित्रो, PM किसान योजनेचे पैसे आपल्या कोणत्या बँक खात्यामध्ये येणार हे पाहण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला PM किसान योजनेच्या या ऑफिशियल वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटवरती कसं यायचं हे आपल्याला माहिती आहे. या वेबसाईटवरती आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला फार्मर कॉर्नर्समध्ये काही ऑप्शन दिसतील. यामध्ये आपल्याला नाव your status या पर्यायावरती क्लिक करून आपलं बेनिफिशरी स्टेटस आपल्याला या ठिकाणी ओपन करून घ्यायचं आहे. बेनिफिशरी स्टेटस कशा पद्धतीने ओपन करायचं हे देखील आपल्याला माहिती आहे. मित्रो, आता आपले PM किसान योजनेचे पैसे नेमकं कोणत्या बँक खात्यामध्ये येणार आहेत हे पाहण्यासाठी आपलं बेनिफिशरी स्टेटस आपल्याला PM किसानच्या या वेबसाईटवरून अशा पद्धतीने ओपन करून घ्यायचं आहे. बेनिफिशरी स्टेटस ओपन केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला इलिजिबल स्टेटस या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. इलिजिबल स्टेटस या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपण पाहू शकता 2 नंबरला पर्याय दिलेला आहे पहा, Aadhaar bank account seeding status. त्याच्या खाली लिहिलेलं आहे if you have already seeded please click here to check the seeding status. Click here या ठिकाणी दिलेला आहे पहा मित्र हो, मी आपल्याला दाखवतोय. क्लिक here या पर्यायावरती आपल्याला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आपण अशा पद्धतीने आधारच्या ऑफिशियल वेबसाईटवरती येणार आहात. आता यामध्ये आपल्याला काही पर्याय दिसतील, तर यामधील आपल्याला बँक सीडिंग स्टेटस या पर्यायावरती या ठिकाणी क्लिक करायचं आहे. या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आपल्या समोर अशा पद्धतीने नवीन पेज ओपन होणार आहे. आता या ठिकाणी आपल्याला वरती सर्वप्रथम आपला आधार नंबर टाकायचा आहे. त्यानंतर खाली हा जो कॅप्चा दिलेला आहे तो खालच्या लाईनवरती टाकायचा आहे. त्यानंतर सेंड OTP या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. मित्रो हो, आपल्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्या मोबाईलवरती आपल्याला एक OTP आलेला असेल, तो OTP आपल्याला खाली एंटर OTPच्या लाईनवरती टाकायचा आहे. त्यानंतर लॉग इन या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. लॉग इन या पर्यायावरती मित्र हो क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीने नवीन पेज ओपन झालेलं दिसेल. आता यामध्ये सर्वप्रथम आपल्याला आपल्या आधार कार्डचे शेवटचे 4 अंक दाखवले जातील. त्यानंतर मित्र महत्त्वाचं म्हणजे आपल्याला हे पाहायचं होतं की PM किसान योजनेचे पैसे आपल्या कोणत्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर या ठिकाणी आपल्याला बँक नेमच्या समोर आपल्याला आपल्या बँकेचं नाव दाखवलेलं आहे पहा. मित्रो, ज्या बँक खात्याला आपलं आधार कार्ड मॅपिंग झालेलं आहे त्याच बँक खात्यामध्ये आपले हे PM किसान योजनेचे पैसे जमा होणार आहेत.
आणि बँक सीडिंग स्टेटस हे देखील आपलं ॲक्टिव्ह असलं पाहिजे, तरच आपले PM किसान योजनेचे पैसे या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर आपल्याला कोणत्या बँक खात्यामध्ये PM किसान योजनेचे पैसे जमा होणार आहेत हे आपण घर बसल्या 2 मिनिटांमध्ये अशा पद्धतीने चेक करू शकता. तर मित्रो, या ठिकाणी ज्या बँकेचं नाव दाखवलेलं असेल त्याच बँकेच्या खात्यामध्ये आपल्याला PM किसान योजनेचे असतील किंवा नमो शेतकरी योजनेचे असतील किंवा शासनाकडून जे काही अनुदान दिलं जातं त्या अनुदानाचे पैसे आपल्याला याच बँकेच्या खात्यामध्ये जमा केले जातात. हा व्हिडिओ आपणास उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा आणि हा व्हिडिओ उपयुक्त वाटल्यास आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त शेअर करायला म्हणजेच पाठवायला नक्की विसरू नका. चला तर भेटूयात पुढील एका नवीन अशा उपयुक्त व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.